छावा चित्रपट येतोय. छावा चित्रपट ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना चांगल्या पद्धतीनं महापराक्रमी मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु काही प्रसंग ज्याच्यावर तुमचा माझा आक्षेप होता नाही, आपण लढलो सुद्धा, आपला चित्रपटाला विरोध होता का? नाही. Chhatrapati Sambhaji Maharaj महाकरा पराक्रमी, सुसंस्कृत, न्यायनीती धुरंधर, चारित्र्य संपन्न, संस्कृत पंडित, साहित्यिक, इतिहासकार अशा सगळ्या उपाध्यांनी किंवा जितकं छत्रपती संभाजी महाराजांचं कौतुक करावं, त्यांच्या इतिहासाचा जागर करावा तितका कमी आहे. प्रेरणादायी महापुरुष, त्यांचं खरं चरित्र, त्यांचा खरा इतिहास महाराष्ट्राला कळाल्याशिवाय महाराष्ट्र पुढे जाऊ शकत नाही. अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांवर चांगल्या पद्धतीची नवीन गाणी नाहीत, छत्रपती संभाजी महाराजांवर चांगली पोवाडे नाहीत. आजही छत्रपतींबद्दल खरा इतिहास सांगणारे वक्ते महाराष्ट्रासमोर यायला तयार नाहीत. राष्ट्रमाता जिजाऊंनी स्वराज्याला दोन छत्रपती दिले. लहानपणापासून स्वराज्याचं बाळकडू राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांनी जसं शिवाजी महाराजांना घडवलं तसंच आपल्या नातवाला छत्रपती संभाजी महाराजांना घडवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास इतका महापराक्रमी आहे की त्यांच्यावर कितीही साहित्यिकांनी पुस्तकं लिहिली, नाटककारांनी नाटकं काढली, दिग्दर्शकांनी चित्रपट काढले किंवा कथा कादंबऱ्याच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचा इतिहास, छत्रपती शंभूराजांचा इतिहास जितका ताकदीनं मांडला जाईल, परंतु खरा मांडला जाईल, या महाराष्ट्राचं, देशाचं आणि जगाचं प्रबोधन झाल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज इतके महान होते, इतके महान होते, त्यांचे पुत्र स्वराज्याचे दुसरे छत्रपती Chhatrapati Sambhaji Maharaj सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसारखेच किंवा त्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त महापराक्रमी होते, परंतु त्यांचा इतिहास महाराष्ट्रासमोर, देशासमोर खरा येऊ दिला गेला नाही. वेळोवेळी इतिहास बदनाम केला. आज गरज आहे वेगळ्या वेगळ्या दर्जेदार चांगल्या चित्रपटाच्या माध्यमातून, पुस्तकांच्या माध्यमातून, नाटकांच्या माध्यमातून किंवा पथनाट्याच्या किंवा चांगल्या महानाट्याच्या कलाकृतीच्या माध्यमातून छत्रपती हे महाराष्ट्रासह देशाला, जगाला कळाले पाहिजे. छावा चित्रपट येतोय. छावा चित्रपट ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना चांगल्या पद्धतीनं महापराक्रमी मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु काही प्रसंग ज्याच्यावर तुमचा माझा आक्षेप होता नाही, आपण लढलो सुद्धा, दिग्दर्शक उतेकरांनी तो प्रसंग वगळला. याचा अर्थ आपला चित्रपटाला विरोध होता का? नाही. Chhatrapati Sambhaji Maharaj महाकरा पराक्रमी, सुसंस्कृत, न्यायनीती धुरंधर, चारित्र्य संपन्न, संस्कृत पंडित, साहित्यिक, इतिहासकार अशा सगळ्या उपाध्यांनी किंवा जितकं छत्रपती संभाजी महाराजांचं कौतुक करावं, त्यांच्या इतिहासाचा जागर करावा तितका कमी आहे. छावा चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचं महापराक्रमी रूप दाखवण्याचा प्रयत्न केला. विकी कौशल असतील किंवा मंदाना ती अभिनेत्री असेल, या सगळ्यांनी जरी त्यांच्या त्यांच्या पात्राला न्याय देण्याचा प्रयत्न केला असला तरी काही गोष्टी मात्र अजून चांगल्या पद्धतीनं मांडणं गरजेचं होतं. परंतु ज्या पद्धतीनं लिखाण केलं गेलं, ज्या पद्धतीनं दिग्दर्शकांनी दिग्दर्शन केलं किंवा छत्रपती संभाजी महाराजांना न्याय देण्याचं काम केलं किंवा अजून सुद्धा करायला पाहिजे होतं, चित्रपटाच्या एकंदरीत सगळ्या मांडणीतून शिवप्रेमी असतील किंवा शंभूप्रेमी असतील, चित्रपट पाहिल्यावर अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. विचार करा, चारशे वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती. जिथं संभाजी महाराजांना पकडून दिलं ज्या संगमेश्वराच्या तिथं, जिथं संभाजी महाराजांना हलाहल करून मारलं, हे प्रसंग प्रत्येकाच्या अंगावर शहारेच काय, मृत्यू सुद्धा ज्या व्यक्तीनं पाहिला त्यांचं नाव आहे स्वराज्य रक्षक Chhatrapati Sambhaji Maharaj. Sambhaji Maharaj साहित्यिक होते, त्यांनी चार ग्रंथ लिहिले होते. वर्णव्यवस्थेवादी त्या काळच्या मनुस्मृतीच्या संकल्पनेनुसार छत्रपती संभाजी महाराजांना लिहिण्याचा, बोलण्याचा, वाचण्याचा आणि सांगण्याचा अधिकार नव्हता. त्या मनुस्मृतीनुसार संभाजी राजांना हलहल करून मारलं, शत्रूंनी पकडलं, पण ज्यांनी पकडून दिलं ते सुद्धा खरं तर जगासमोर आलं पाहिजे. Chhatrapati Sambhaji Maharaj का शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांच्या डोळ्यासमोर जागृत करून शिवाजी महाराजांचा तोच राज्यकारभार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्नशील होते, कारण Sambhaji Maharaj सुद्धा शिवाजी महाराजांच्याच पावलावर पाऊल ठेवून लहानपणापासून स्वराज्याचं बाळकडू राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांनी जसं शिवाजी महाराजांना घडवलं तसंच आपल्या नातवाला छत्रपती संभाजी महाराजांना घडवलं. खरं तर राष्ट्रमाता जिजाऊंनी स्वराज्याला दोन छत्रपती दिले, ते छत्रपती आज समाजाला कळणं गरजेचं आहे. आजपर्यंत कथा, कादंबऱ्या, नाटकांच्या माध्यमातून वेगळे वेगळे प्रसंग दाखवण्यात आले, वेगळा इतिहास शिवरायांचा सांगण्यात आला, परंतु खरा इतिहास मांडत असताना कमी स्वरूपात मांडायचा आणि खोटा आणि काल्पनिक जो इतिहास खरंच झालेला नाही तो जास्त प्लांट करायचा. मग वेगवेगळी त्याच्यासाठी पुस्तकं लिहायची, मग वेगवेगळं त्या ठिकाणी कलाकृती निर्माण करायच्या आणि जी पात्र इतिहासात नव्हती ती घुसडण्याचं काम केलं.
छावा चित्रपटाच्या माध्यमातून असेल किंवा याच्यासारखे अजून दर्जेदार चित्रपट आले पाहिजे. प्रत्येक महाराष्ट्रातला शिवप्रेमी, शंभूप्रेमी किंवा संभाजी ब्रिगेडचा मावळा खरं तर चांगल्या दर्जेदार चित्रपटाची वाट पाहत आहे. कुणीतरी हे शिवधनुष्य उचललं पाहिजे, पेललं पाहिजे आणि महाराष्ट्रासमोर चांगल्या पद्धतीने आलं पाहिजे. अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांवर चांगल्या पद्धतीची नवीन गाणी नाहीत, छत्रपती संभाजी महाराजांवर चांगली पोवाडे नाहीत. आजही छत्रपतींबद्दल खरा इतिहास सांगणारे वक्ते महाराष्ट्रासमोर यायला तयार नाहीत, चांगली दर्जेदार पुस्तक नाहीत. छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास सांगणारी अजूनही पुस्तकं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळत नाहीत. ही शिवधनुष्य, ही जबाबदारी कोण घेणार आहे? एक दिग्दर्शक एक चित्रपट अडीच तीन तासाचा बनवून महाराष्ट्र असेल किंवा देशाला हलवून टाकू शकतो. आज छावा चित्रपटाच्या निमित्तानं महाराष्ट्राच काय, कर्नाटक आणि इतर राज्यांमध्ये सुद्धा छावा चित्रपटाला प्रचंड प्रेक्षकांची मागणी आहे. तसाच खरा इतिहास जगासमोर येण्यासाठी सुद्धा प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे. अन्यथा इतिहास घडवलाय मावळ्यांनी, परंतु इतिहास लिहिला जात नाही, लिहिला गेला नाही. इतिहास लिहिला मनुवादी कावळ्यांनी, सोयीनी लिहिला. मग खऱ्या इतिहासाचं भांडवल करून, चुकीचे शब्द प्लांट करून काही जण चुकीच्या भूमिका सुद्धा वटवण्याचं काम करतंय. आपलं लक्ष असलं पाहिजे. चांगले चांगले दर्जेदार आजही इतिहासकार आहेत ज्यांच्याकडून महाराष्ट्राला अपेक्षा आहेत. अशा थोर महापुरुषांबद्दल आपल्याला आता जागृत होऊन तो इतिहास पुढे येणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती Sambhaji Maharaj असतील, अठरा पगड जातीचे बारा बलुतेदारात समाजातली मावळे लढणारे, वेळ प्रसंगी स्वतःच्या जीवाची सुद्धा बाजी लावणारे, पण भगवी पताका तेवत ठेवणारे मावळे त्यावेळेस पण स्वराज्याला अपेक्षित होते आणि ते लढले. आज सुद्धा सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणारा समविचारी राजाच्या विचारांचा मावळा सुद्धा या महाराष्ट्रात घडणं गरजेचं आहे. कारण धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर किंवा वर्णव्यवस्थेवादी व्यवस्थेच्या वेगळ्या वेगळ्या कलगीतुरेच्या जोरावर सामाजिक विद्वेष पसरवण्याचं सुद्धा काम केलं जातं. मला असं वाटतं महापुरुष असू द्या, संत असू द्या, समाज सुधारक असू द्या, छत्रपती असू द्या किंवा कुठलेही आपल्या प्रेरणादायी महापुरुष, त्यांचं खरं चरित्र, त्यांचा खरा इतिहास महाराष्ट्राला कळाल्याशिवाय महाराष्ट्र पुढे जाऊ शकत नाही. आपल्या राज्याची, आपल्या देशाची उन्नती करायची असेल तर प्रेरणा फार महत्वाची आहे.
इतिहास हा प्रेरणा घेण्यासाठी आहे. इतिहासात वाद निर्माण करून, इतिहासात जाणीवपूर्वक खोट्या गोष्टी पेरून खोटं मांडून चालणार नाही, तर इतिहासातून प्रेरणा घेऊन आपल्याला नवी निर्मिती करावी लागेल आणि त्यालाच शिवकाळ म्हणतात, त्यालाच शिवरायांचा इतिहास म्हणतात. तो इतिहास जागृत ठेवूया. छावाला त्यांच्या सगळ्या टीमला तर शुभेच्छा आहेच, परंतु अजून चांगले दर्जेदार चित्रपट महाराष्ट्रात आले पाहिजे आणि खोटं नाटक कोणी करू नये. केलं तर त्यांना त्याच पद्धतीने विरोध केला जाईल आणि चांगलं असेल तर डोक्यावर घेतलं जाईल. फक्त महापुरुषांचे विचार डोक्यावर घेत असताना डोक्यात घेणं गरजेचं आहे, एवढी माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.